जितक्या देखील लोकांना कल्याणला जायचे बघा, सर्व इथनं रॉंग साईड मारत आहेत. आम्ही bhiwandikar सुधारणे अशक्य. हा बघा, है ना, आज जाणार आहे, येणारा पण दिसला. असे असे पडले. आणि हे बघा किती मोठी रिस्क. हे बघा, दयापूरचा बॅलन्स गेला. इथे नेहमी ट्रॅफिकवाले उभे असतात 3-3 4-4, परंतु ते छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडनं रॉंग साईडने येतात, त्यांच्याकडे बघत नाही. ते बघा इथे किती जण आहेत. आता बघा कसे कसे लोक येतील, कसे कसे जातील. रॉंग साईड जाणार आहे, रॉंग साईड जाणार आहे. रामेश्वर मंदिर तर बागे फिरदोस हा पट्टा, स्वर्गीय राजीव गांधी उड्डाण पूल. जितक्या देखील लोकांना कल्याणला जायचे बघा, सर्व इथनं रॉंग साईड मारत आहेत. त्यांना या ब्रिजच्या खालून जाणे आणि मग उजव्या हाताला वळण घेणे. पण हे बघा, आणि हे इथं वळण घेऊन म्हणून हे बांधलं आहे, डिवायडर लावले, तरी का उपयोग नाही आहे. काही काही तर इथून घेतात वळण. थोडा होता मग वाढवला, मग वाढवला, फार 1 किलोमीटर लांबपर्यंत हा वळण घेतला आहे. राजीव गांधी उड्डाण पूल जो बोर्ड लिहिला तिथपर्यंत, तिथनं देखील रॉंग साईड मारायची, तिथनं देखील रिटर्न घ्यायचे. PVR cinema, जुना हसेन फरहान सिनेमा, आताचा PVR cinema. वाहतुकीची कुठलीही शिस्त नाही, वाहतुकीचे कुठलेही नियम नाहीत. असे शहर भिवंडी शहर, कशीही गाडी चालवा, कुठली अडकाती नाही. आणि ओसाड पडलेली भिवंडी बस स्थानक, भिवंडी बस डेपो सर्वात बेकार. रामेश्वर मंदिरपासून आपण सुरुवात केलेली आहे. आणि इथे बघा, इथे देखील रॉंग साईडने येणारे, रॉंग साईड जाणारे तुम्हाला दिसतील. हा बघा, हा बघा, है ना, हा जाणार आहे, येणारा पण दिसला असता, थांबलो असतो तर.
प्रत्येक ब्रिजवर रॉंग साईड आणि प्रत्येक ब्रिजवर रॉंग यू टर्न. आता हे बघा इथे sir APJ Abdul Kalam flyover, Vanjarpatti Naka. तर बघा थांबलाय रॉंग साईड येण्यासाठी. म्हातारा बघा कसा थांबला रॉंग साईड. आणि हे बघा, हे मोठा अँगल घेऊन चाललाय रे बाबा. तर बघा एकाने रॉंग साईड मारली, एवढा मोठा टेम्पो रॉंग साईड, त्याला ओरडतोय, स्वतः काय करतोय. असे असे पडले. आणि हे बघा किती मोठी रिस्क. हे बघा जयापूरचा बॅलन्स गेला. आम्ही bhiwandikar सुधारणे अशक्य. बघा अजून येत आहेत रॉंग साईडनी, छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे येणारे, त्यांना ब्रिजच्या खालून येणे आणि मग उजव्या हाताला जाणे. पण तो इतक्या लांबचा पट्टा ते रॉंग साईड घेऊन येतात आहे बघा. इथे नेहमी ट्रॉफिकवाले उभे असतात 3-3 4-4, परंतु ते छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडनं रॉंग साईडने येतात, त्यांच्याकडे बघत नाही. ते बघा इथे किती जण आहेत, तिथे तिथे चौघं चौघ आहेत. त्यांना मोठ्या गाड्या अडवाव्या लागतात. जे रॉंग साईडने येतात त्यांच्याकडे बघायला त्यांच्याकडे वेळ नाही.